नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, ताजी अपडेट आहे सोलापूर बाजार समितीची. तर कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये रिअल बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे अकरा हजार पाचशे त्र्याण्णव क्विंटलची. तर आवक कमी असून सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय चला तर जाणून घेऊया. कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये एक हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये चौतीसशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज पाच हजार रुपये प्रति क्विंटल कांदा विकलेला आहे. तर सोलापूर बाजार समितीमध्ये ही चांगली मोठी वाढ बघायला मिळत आहे, जास्तीत जास्त पाच हजार रुपये प्रति क्विंटल. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.